SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मजरे कारवे येथील हनुमान दूध संस्थेकडून दूध उत्पादकांचा सत्कार. मजरे कारवे येथील हनुमान सहकारी दूध संस्थेची सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. अध्यक्षस्थानी चेअरमन मारुती हरकारे होते. संचालक नारायण तेजम यांनी स्वागत केले. सभासदांच्या गुणवंत पाल्यांचा व सर्वाधिक दूध पुरवठा करणाऱ्या सभासदांचा सत्कार भेटवस्तू देऊन करण्यात आला. संस्थेला 2023-24 यावर्षी 4,04,678 रुपयांचा नफा झाला असून त्यामधून दूध दर फरक म्हणून म्हैस दुधाला 11 तर गाय दुधाला 9% खरेदी रकमे देण्याचे ठरवल्याचे सेक्रेटरी विजय वेसने यांनी सांगितले. शिवाजी तुपारे, तानाजी गडकरी, देवाप्पा बोकडे, पांडुरंग बेनके, यल्लुप्पा वेसने यांनी अनेक सूचना मांडल्या. त्यानंतर गोकुळच्या अधिकाऱ्यांनी दूध वाढ व जनावरांच्या आरोग्याविषयी माहिती दिली. SR Patil यांनी आभार मानले.